अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे यशवंत प्रसाद न्यूज.
पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की, परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की, पार्वती पते हर हर महादेव हर। यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो। सज्जन हो, आज 9 एप्रिल. आजच्यासाठी सद्गुरू यशवंत बाबांचे सुवचन म्हणजे, अरे इथे काय चंद्रभागा आहे का पांडुरंग आहे, इथे कशाला गर्दी करता? 2 दिवसाची इथली वस्ती मिसळून जाईल मातीत माती, भाग 2. आपण उगीच म्हणतो का, अरे अरे विठ्ठला पंढरीच्या पाटला, कार्य दुरुक्तीला कुरोली माझी. पांडुरंगाचे अपुरे राहिलेले कार्य व त्याच्या कार्याची दुरुक्ती इथे कायम चाललेली असते. त्यामुळे मधमाशीसारखे भक्त यशवंत बाबा रूपी मधाला कायम चिकटलेले असतात. मधाचे पोळेच इथे आहे, माशा कुठे जाणार व माणसे तरी कुठे जाणार? 4-8 आण्यात जर पांडुरंग पाहायला मिळत असेल तर निष्कारण दूर जाऊन पदरी पश्चाताप घेण्यापेक्षा चला कुरोलीला त्या पांडुरंगाचा आशीर्वाद घ्यायला. हा सुज्ञ विचार जाणत्या भक्तांच्या ठाई असतोच असतो. आषाढ शुद्ध षष्टीला ज्या दिवशी श्री महाराजांनी आपला देह ठेवला त्या पुण्यतिथी दिवशी कुरोलीत जाऊन पाहावे. कुरोली पंढरपूर झालेले तुम्हाला पाहायला मिळते. गावोगावीच्या दिंड्यांचे आगमन वाजत गाजत होत असते. नामाचा हल्लकल्लोळ आणि हरिहाट भरलेला असतो. भजन कीर्तन नामस्मरण यामुळे परिसर दुमदुमून गेलेला असतो. दिंड्यामधील टाळकरी माळकरी पताकावाले मृदुंग वाजवणारे तुळशीवाले सारे एका सुरात गात असतात, यशवंत हो जयवंत हो. त्याचप्रमाणे रिंगण सोहळा ही नेत्रदीपक असतो. प्रति पंढरपूर झालेले असते. कुरोली पंढरपूर झाले. धन्य धन्य ती वेदावती नदी, पावन मन केले. ही अनुभूती प्रत्येक भक्ताला येते. हा अनुभवण्याचा विषय आहे. वाचून यातले 50% कळेल, मात्र राहिलेले कळायला दिंडीमध्ये समाविष्ट व्हायला लागेल.
तर खऱ्या आनंदाची अनुभूती येईल. आता शेवटचे वाक्य पाहूया. 2 दिवसाची इथली वस्ती मिसळून जाईल मातीत माती. शेवटी मुठभर राख हेच अंतिम सत्य आहे. मग तो साधू असो वा सामान्य, मात्र साधूंचे जाणे भक्त कधी विसरू शकत नाही. ते आपल्या कार्याने अजरामर झालेले असतात. ते जनाजनात व जनाजनातील मनामनात घर करून राहिलेले असतात, कारण त्यांचे कार्य अनमोल असते. त्यांच्या कार्याचा इतिहास लिहिला जातो. आपला इतिहास का लिहिला जात नाही? कारण आपला इतिहासच फार मोठा असतो. हा इतिहास 4 ओळीत बसतो. तो इतिहास समर्थ रामदास स्वामींनी लिहिलेला आहे. आला आला प्राणी जन्मासी आला, झाला झाला वाढला थोर झाला, केला केला व्यापही सर्व केला, गेला गेला बापुडा व्यर्थ गेला. शेवटच्या ओळीत बापुडाच्या ठिकाणी आपले नाव घालायचे. गेला गेला गजानन बुवा व्यर्थ गेला, हा गजानन बुवांचा इतिहास. मात्र यशवंत बुवांचा इतिहास, त्यांच्यावरती ग्रंथ लिहिले जातात, त्यांची स्तुती गायन केले जाते, त्यांची भजने गायली जातात, त्यांच्यावर संशोधनपर लिखाण केले जाते. इतिहास लिहिला जावा वाटत असेल तर इतिहास निर्माण करणे गरजेचे असते. मात्र तरीही ते स्वतःला सामान्य समजत असतात, नव्हे नव्हे अतिसामान्य समजत असतात. ते आपल्याला जमेल का याचा विचार प्रत्येकाने करणे गरजेचे आहे. नुसता विचार करण्यापेक्षा त्यांच्या नामात दंग होणे, त्यांचा इतिहास आठवणे हेच आपल्या मोक्षाचे कारण होऊ शकते. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. बोला पुंडलिक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर.